कुरुंदवाड येथील श्री वीरशैव लिंगायत समाज आणि कल्लेश्वर नागरी बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नुतनीकरण कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. अध्यक्षस्थानी दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील होते. लिंगायत समाज हा सर्वसमावेशक असून या समाजात आपुलकीची, मानवतेची भावना जपली जाते, असे प्रतिपादन गणपतराव पाटील यांनी याप्रसंगी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लिंगायत समाज ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदूम यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, माजी नगराध्यक्ष अक्षय आलासे, दीपक परीट, आशिष मगदूम, सच्चिदानंद आवटी आदींसह लिंगायत समाजाचे नागरिक उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.